मला असामान्य प्रतिभेच्या धनी असलेल्या आमच्या या गायकासाठी, गायक जोडीसाठी जोरदार एकदम मनापासून टाळ्या. बहुत ही बढिया, क्या रियाज किया है आपने, एक्सलंट. आणि आमच्या वादकांसाठी पण मला असं वाटतं सुरुवात आपण आता हे पाचवं गाणं आहे, वादकांशिवाय हे शक्य नाही. पुन्हा एकदा जावेद अख्तर आणि सलीम जावेद याबद्दल आपण बोलतोय. पुढलं गीत ह्या कलाकारांनी म्हणजे जावेद आणि सलीम यांनी फक्त स्वतःची गीतं किंवा स्वतःचं नाव मोठं नाही केलं, तर कलाकारांना मोठं केलं. एकोणीसशे बहात्तरला बॉम्बे टू गोवा नावाचा चित्रपट आला. त्यातल्या एका कलाकाराला यांनी विंगेमध्ये म्हणजे शूटिंग चालू नसताना चुईंगम खाताना असंच काहीतरी स्वतःशी गुणगुणत पाहिलं होतं. जेव्हा नेक्स्ट इयर जंजीर नावाचा चित्रपट अ, निर्मात्यांनी प्रकाश मेहरांनी क- करायचं ठरवलं, त्यावेळेला धर्मेंद्र डेट्स not available, Devanand ते म्हणले आम्हाला करायचा नाही आहे, बाकीचे कलाकार अवेलेबल नव्हते. मग प्रकाश मेहरा म्हणाले जावेद अख्तर यांना की कोणाला घ्यायला हवं? ते म्हणले, वो जो लड़का है ना, उसको बुलाओ, वो बहुत बढ़िया है, अँग्री यंग मॅन बहुत ही बढ़िया करेगा. कोण आहे अँग्री यंग मॅन? The अमिताभ बच्चन. त्यांना the angry young man ओळख देणारे सलीम आणि जावेद. त्यांच्या चित्रपटातलं, जंजीर चित्रपटातलं दिवाने है दिवानो को सादर करतायत स्वाती दुबे आणि प्रशांत ढेकणे. पुन्हा एकदा.